पुढची एक धक्कादायक बातमी आहे. आरटीपीसीआर टेस्ट करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या स्वॅब स्टिकची असुरक्षितपणे घराघरात पॅकिंग सुरू असल्याचं समोर आलंय. उल्हासनगरमधील खेमानी परिसरात हा धक्कादायक प्रकार घडलाय. महिला आणि लहान मुलांना या स्वॅब स्टिक पॅक करण्याचं काम दिलं जात असून हे काम करताना कोणत्याही प्रकारची सुरक्षितता पाळली जात नाही. त्यामुळे या अशा हलगर्जीपणामुळे कोरोनाचा प्रसार आणखी वाढण्याची शक्यता आहे. ज्या स्वॅब स्टिक्स या रुग्णाचं सॅम्पल घेण्यासाठी वापरल्या जातात त्या खरं तर स्टराईल हव्यात, डिसइन्फेक्टंट हव्यात, मात्र अशा पद्धतीनं घरोघरी जर हे काम स्वॅबस्टिकच्या पॅकिंगचं दिलं जात असेल तर यामध्ये कोणत्याही प्रकारची हायजीन पाळली जाणार नाही इतकं नक्की. त्यामुळे हे रुग्णांच्या जीवाशी खेळण्याचाच प्रकार आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. महिला आणि लहान मुलं यांच्याकडून या स्वॅबस्टिकचं पॅकिंग उल्हासनगरमध्ये सुरू असल्याचं निदर्शनास आलंय.
ची चाचणी जी आहे ती आर टी पी सी आरच्या माध्यमातून केली जाते आणि आर टी पी सी आरच्या साठी जे साहित्य वापरलं जातं ती किट, ते स्टिक ह्या ठिकाणी बनवले जात आहेत. महिला वर्ग हे बनवत आहेत. आपण पाहू शकतो की महिलांच्या हातामध्ये ते आहे आणि कशा प्रकारे हे पॅकिंगचं काम या ठिकाणी करतायत. आता महिला या ठिकाणी होत्या, मात्र आता त्या आपल्या कॅमेऱ्यासमोर येत नाहीयेत. आणखीन काही ठिकाणी आपण बघूया की या परिसरामध्ये कशा प्रकारे हे सगळं चालतं. संत ज्ञानेश्वर नगरचा हा परिसर आहे आणि या परिसरामध्ये आपण पाहू शकतो. ताई बसा बसा बसा, अरे कशाला पळताय ताई तुम्ही पण. हे आपण पाहू शकतो की स्वॅब बनवण्यासाठी या ताई आपण बघू शकतो की हे ताई हे कसं करता पॅकिंग जरा दाखवाल. स्वॅब घेण्यासाठी लागणारे हे त्या स्टिक आहेत ज्यातून आर टी पी सी आरचे स्वॅब स्वॅब घेतले जातात. निर्जंतुकीकरण केलेलं आहे की नाही माहीत नाही आहे, असुरक्षित आहे सगळं. ताई कोण देतं हे तुम्हाला आणि किती पैसे मिळतात, किती काय टार्गेट असतं?
ह्याचं एक हजार पीस केलं की वीस रुपये येतात.
बरं, किती दिवसापासून करता हे?
हे एक दोन दिवस झालं बनवतंय.
बरं, आणि कोणी दिलं हे?
ते खाली सेट आहे त्यांनी दिले.
अच्छा, हे आपल्या ज्ञानेश्वर नगरमध्ये सगळ्या घराघरामध्ये चालतं.
हो.
अच्छा, दोन दिवसापासून सुरू आहे.
हो हो.
बरं, आतापर्यंत किती बनवलेत तुम्ही?
आतापर्यंत तीन हजार बनवले.
ओके, पैसे मिळाले का त्याचे तुम्हाला?
हां. नाही.
अच्छा, हे आपण बघू शकतो की खाली ही ती स्टिक आहे, बायोस्वॅब म्हणून आहे आणि याच्यावर लिहिलेलं आहे की निर्जंतुकीकरणचं सगळं लिहिलेलं आहे.
घेऊन जा तिला.
नसलमधून घेतले जाणार हे स्टिक आहे आणि ही स्टिक आता एखादा रुग्ण असेल ज्याला टेस्टिंग करायची असेल त्याचा स्वॅब घेण्यासाठी वापरली जाणार आहे. मात्र ही सुरक्षित आहे की नाही हा प्रश्न आहे मोठा, कारण अशा प्रकारे जर घराघरांमध्ये या स्टिक पॅकिंग करण्यासाठी दिल्या जात असतील तर त्याच्या सुरक्षिततेविषयी मोठे प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत आणि संपूर्ण घराघरामध्ये हे काम उल्हासनगरच्या सुरू आहे. हा धक्कादायक ही सगळी बातमी आहे आणि ज्यांनी हे सगळं समोर आणलं ते आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. क्या है पूरे एरिया में क्या चल रहा है ये?
ये मैंने कल देखा तो मैंने कई लोगों को व्हाट्सएप पे या कई जगह पे ऐसा मैंने डाला, मगर कोई भी रिप्लाई या कुछ नहीं आया. जब देखा कि कुछ बच्चे बैठ के इसको बना रहे हैं और ऐसे ज़मीन पे रख के, तो मैं सोचा जब ये चीज़ ये पहले ही गंदा हो चुका है तो कोविड जो किट है ये टेस्ट करने के लिए, तो ये टेस्ट के टाइम में ही नेगेटिव के या पॉजिटिव बताएगा, ये कैसे कंफर्म होगा?
तर कशासाठी वापरलं जातं हे माहिती आहे तुम्हाला?
हो, एवढं काय मला माहित नाही नाही बाबा.
म्हणजे कशासाठी हे सगळे साहित्य बनवले जातात ते देखील इथल्या महिलांना माहीत नाहीये. त्यामुळे अतिशय असुरक्षित असं हे सगळं, अ, पॅकिंग आहे आणि याच्यावर आता कोणती कारवाई होते ते बघणं महत्त्वाचं आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट आकाश सहानेसह गणेश गायकवाड, News eighteen Lokmat, Ulhasnagar.